मित्रांनो, खरं तर आपल्याला एक उडत उडत अशी खबर आलेली आहे की उद्या जे काही उद्घाटन सोहळा होणार आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते जे काही उद्घाटन सोहळा होणार आहे त्याच्यामध्ये कुठेतरी जे काही सिडकोची लॉटरी आहे किंवा सिडकोचा जो काही महागृहनिर्माण योजना आहे त्याचा सुद्धा शुभारंभ किंवा त्याची सुद्धा सुरुवात कुठेतरी केली जाईल असंही खाजगीत बोललं जात आहे. अनेकांनी मला फोन केलं की सर असं असं आमच्या कानावर आलेलं आहे, असं असं आम्हाला समजलेलं आहे आणि हे खरंच आहे का किंवा तथ्य आहे का? आणि आज आपण नेमका सिडकोच्या लॉटरी संदर्भातलं उद्या जे काही उद्घाटन सोहळा होणार आहे त्याच्यामध्ये सिडकोच्या लॉटरीचा शुभारंभ केला जाणार आहे का या संदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आपण सातत्यानं पाहतो की जे काही म्हाडा संदर्भात जे काही अपडेट्स मिळतात ते आपण किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट असतात ते आपण सातत्यानं पोहोचत असतो. मुंबईच्या मानाने म्हणा तर अतिशय महत्त्वाचा असा दिवस आहे उद्याचा, कारण उद्या मुंबई आणि नवी मुंबईतील विविध प्रकल्पांचा शुभारंभ, विविध प्रकल्पांचा उद्घाटन सोहळा आणि विविध प्रकल्पांचं समर्पण हे उद्या केलं जाणार आहे. अर्थातच ते हस्तांतरण केलं जाणार आहे, ते सर्वसामान्य जनतेसाठी खुली केली जाणार आहे. आता जे काही उद्घाटन सोहळे, जे काही कार्यक्रम आहे, आपण थोडक्यात पाहूया मित्रांनो की उद्या काय काय कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत, आपण थोडक्यात पाहूया. आणि त्याच्यानंतर जे काही आपल्याला मेन प्रश्न आहे की सिडकोच्या लॉटरी संदर्भातला आपण तो घेऊया. पहिलं पहा मित्रांनो, जे काही व्हिजिट होणार आहे उद्या 12 जानेवारी, अर्थातच 12 जानेवारीला शुक्रवारी ही व्हिजिट आहे. तर या ठिकाणी पहिलं जे काही प्रकल्प आहे शिवडी नावाशेवा, म्हणजे सन्माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावे जे काही अटल सेतू आहे त्या सेतूचा शुभारंभ केला जाणार आहे, त्या सेतूला राष्ट्राला समर्पित केला जाणार आहे तो. त्याच्यानंतर दुसरा मित्रांनो, जे काही विविध विकास प्रकल्प आहे त्याचे उद्घाटन कुठेतरी केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये महत्वाचा प्रकल्प आहे उरण खारकोपर, जे काही उरण खारकोपर रेल्वे मार्ग आहे त्या मार्गाचं उद्घाटन किंवा शुभारंभ केला जाणार आहे. त्याचं जे हिरवी झेंडी त्या लोकलला दाखवली जाणार आहे, जो अतिशय महत्वाचा प्रकल्प आहे नवी मुंबईतील. या प्रकल्पामुळे किंवा या रेल्वे लाईनमुळे नवी मुंबईतील प्रॉपर्टी मार्केट, नवी मुंबईतील मालमत्ता क्षेत्रामध्ये खूप चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तिसरा मित्रांनो, पूर्व मुक्त मार्ग, अर्थातच जे काही फ्रीवे आहे, ईस्टर्न फ्रीवे, त्या फ्रीवेला जे काही एक्सटेन्शन दिलं जाणार आहे. आता हा फ्रीवे फक्त ऑरेंज गेट पर्यंत आहे, पुढे जे काही एक्सटेन्शन दिले जाणार आहे ते एक्सटेन्शन आहे ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह. हा एक बोगदा बनवला जाणार आहे अंडरग्राऊंड, जवळजवळ 9.5 किलोमीटरचा बोगदा हा डायरेक्ट आपल्याला कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. जे काही कोस्टल रोड आहे त्याला याची कनेक्टिव्हिटी दिली जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर घाटकोपरपासून जर सुरुवात केली, मानखुर्दपासून, तर तुम्ही डायरेक्ट जे काही कोस्टल रोड आहे त्या कोस्टल रोडला विदाऊट एनी ट्रबल, म्हणजे तुम्ही कुठल्याही अडचणीशिवाय, कुठल्याही सिग्नलशिवाय डायरेक्ट त्या रस्त्या म्हणजे कोस्टल रोडला पोहोचू शकता, असा तो प्रकल्प आहे. म्हणजे फ्रीवेचं एक्सटेन्शन आहे आणि ते एक्सटेन्शन 9.5 किलोमीटरचं आहे, त्याचाही कुठेतरी उद्या पायाभरणी केली जाणार आहे. नंतरचा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे मित्रांनो, सूर्या पेयजल प्रकल्प, अर्थात सूर्या ड्रिंकिंग वॉटर प्रोजेक्ट, त्याचं सुद्धा उद्घाटन म्हणजे ते समर्पण, ते राष्ट्रासाठी समर्पित केलं जाणार आहे. ऑलरेडी त्याचं काम झालेलं आहे, तो बनून पूर्ण आहे. आणि याचा फायदा काय होईल मित्रांनो, तर याचा फायदा पालघर आणि ठाणे जिल्ह्यातील जे काही ग्रामीण भाग आहे त्या भागासाठी पाण्याचा प्रश्न मिटेल असंही कुठेतरी सांगितलं गेलं आहे. त्याशिवाय म्हाडाची जी अतिशय महत्वाची वसाहत आहे, बोळिंज प्रकल्प जो आहे म्हाडाचा किंवा विरार प्रकल्प आहे, त्या प्रकल्पाला सुद्धा याच सूर्या धरणातून पाणी पुरवठा केला जाणार आहे. आणि याचं उद्घाटन झाल्यानंतर कुठेतरी विरार बोळिंज येथील म्हाडाच्या प्रकल्पाचा पाण्याचा खूप मोठा प्रश्न मिटणार आहे. त्याच्यानंतर ठाणे वाशी किंवा ठाणे पनवेल जो काही ट्रान्स हार्बर मार्ग आहे त्या हार्बरवरती नव्यानेच दिघा गाव नावाचं स्टेशन बनवण्यात आलेलं आहे. ते आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्येच आहे आणि त्याचं सुद्धा उद्घाटन उद्या आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो खार रोड आणि गोरेगाव, म्हणजे खार रोड आणि गोरेगावच्या मध्ये जे काही सहावी लाईन आहे ती सहावी लाईन ऑलमोस्ट तयार आहे आणि तोही मार्ग हा मुंबईकरांसाठी समर्पित केला जाणार आहे, मुंबईकरांसाठी खुला केला जाणार आहे, जेणेकरून मुंबईतील रेल्वेचं दळणवळण हे सुखावह व्हावं अशी त्यामागची अपेक्षा आहे आणि त्यासाठी नक्कीच हा मार्ग उपयुक्त ठरेल असं बोललं जात आहे. त्याच्यानंतर शेवटचा मित्रांनो सिडकोच्या लॉटरीचा शुभारंभ पण केला जाणार आहे का असे अनेकांनी मला फोन केले आज. खरं तर याचा कुठेच उद्देश उल्लेख नाही मित्रांनो, सिडकोच्या लॉटरीचा या संपूर्ण कार्यक्रमामध्ये किंवा कार्यक्रम पत्रिकेमध्ये कुठेही उल्लेख करण्यात आला नाही, किंबहुना तसं अपडेटही सध्या तरी सिडकोतून कुठलंही अपडेट देण्यात आलेलं नाहीये. पण असं होऊ शकतं जर सिडकोने ठरवलं की चला एखाद्या कार्यक्रमामध्ये एखादं हाही आपण सोहळा आटपून टाकावा, असं होऊ शकतं, असं नाही की होऊ शकत नाही. पण अद्यापही सिडकोतून अधिकृतरित्या किंवा ऑफिशियली असं याच्या संदर्भात कुठलंही भाष्य करण्यात आलेलं नाही आणि म्हणून कुठेतरी आता उद्या पाहणं आवश्यक आहे की याचाही कुठेतरी घाई गडबडीत याचाही कुठेतरी उद्घाटन करून टाकले जाईल किंवा घाई गडबडीमध्ये ही सुद्धा लॉटरी जाहीर करून टाकली जाऊ शकते असे कुठेतरी खाजगीत बोललं जात आहे. पण आम्ही सांगतोय परत मित्रांनो, याच्या संदर्भात कन्फर्म माहिती अशी आमच्याकडे अद्यापही आलेली नाही आणि म्हणून जे काही उद्या कार्यक्रम होणार आहेत, जे काही वेगवेगळे मोठमोठे प्रकल्प आहेत ते मुंबईकरांना मिळणार यात मात्र शंकाच नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे फक्त सिडकोची अपकमिंग select my Cidco home ही योजना. आता ही योजना उद्या जाहीर होते का 26 जानेवारी होते हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे, कारण सिडकोचं प्लॅन आहे मित्रांनो की 26 जानेवारीच्या शुभ मुहूर्तावरती ही योजना जाहीर करायची अशी सिडकोची तयारी आहे. पण जर घाई गडबडीत जर उरकायचं म्हटलं, चांगल्या म्हणजे उद्याचा दिवसही चांगला आहे आणि उद्याचं वातावरण सुद्धा चांगलं आहे आणि त्याच्यामध्ये जर ही लॉटरी जाहीर केली तर नक्कीच लोकांना सुद्धा त्याचा आनंद मिळेल, लोकांना सुद्धा त्याचं खूप अप्रूप वाटेल आणि त्या लॉटरीचं सुद्धा महत्व हे लोकांपर्यंत पोहोचेल, हे मात्र तितकंच सत्य आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.